शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती. कापसाला दहा हजार रुपये भाव, कापसाला दहा हजार रुपये भाव, सोयाबीनला सात हजार रुपये भाव, सोयाबीनला सात हजार रुपये भाव. जय भवानी.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दारव्हा येथे रास्ता रोको आंदोलन. आज दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी दारव्हा शहरातील बसस्थानक परिसरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अजय गाडगे यांच्या नेतृत्वात तालुका सेना, युवा सेना, महिला आघाडी सेनेच्या शिवसैनिकांनी दुपारी बारा वाजता रस्त्यावर उभे राहून रास्ता रोको केले. शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव द्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, शेतकऱ्यांना दिवसा विद्युत पुरवठा योग्य करा अशा विविध मागण्यासाठी सरकारला आवाहन केले. यावेळी जनसामान्यांना वाहतुकीस अडथळा होऊ नये म्हणून पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले व कायदेशीर कारवाई करून तमाम आंदोलनकर्त्यांना रवाना केले. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
जनसामान्य शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशान्वये येथे आज आम्हाला तर तसा खरं म्हणजे संपूर्ण दिवसभर रस्ता रोको आंदोलन करायचा म्हणजे आदेश आहे आणि तेवढ्या तीव्रतेने आज आम्ही इथे उतरलो सुद्धा होतो, परंतु शासनाचे आपण सगळे प्रतिनिधी आहात, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, आज आपण सुद्धा सांगितलं आहे की थोडासा जनसामान्यांना त्रास होऊ नये, आपल्या विनंतीस मान देऊन आम्ही आपल्या पुढे हे सदर मागण्या ठेवत आहोत की युती सरकारने जो आमचा एक जाहीरनामा प्रसिद्ध केला होता आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करू, परंतु केली नाही, ते करण्यात यावी. कापसाला दहा हजार रुपये भाव देण्यात यावा, सोयाबीनला आठ हजार रुपये भाव देण्यात यावा आणि शेतकऱ्यांना जे रात्रीची वीज पुरवते ते वीज बंद करून रात्रीची दिवसा शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यात यावी, अशा विविध मागण्या घेऊन शेतकऱ्याच्या वतीने आज आम्ही शासनाचे तुम्ही प्रतिनिधी आहात हे तुमच्याकडे देतो. आमचा आवाज शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत आपल्या माध्यमातून आमच्या भावना, शेतकऱ्याच्या भावना पोचतील अशी आपणाला विनंती करतो. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दारव्हा येथे रास्ता रोको आंदोलन करत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने अशा मागण्या आहे की युती सरकारने जो निवडणुकीच्या आधी जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्यामध्ये शेतकऱ्यांना संपूर्णपणे कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं, परंतु ते आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही. त्याचा आम्ही येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि त्याचबरोबर कापसाला दहा हजार रुपये भाव देण्यात यावा, सोयाबीनला आठ हजार रुपये भाव देण्यात यावा, त्याचबरोबर शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा हा दिवसा आणि पूर्णपणे मोफत करण्यात यावा अशी आमची या आंदोलनामागची पार्श्वभूमी आहे. त्यासाठी सदर आंदोलन केलेलं आहे. जर शासनाने याची दखल घेतली नाही, घ्यावी अशी आमची विनंती आहे. घेतली नाही तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन करू, असा इशारा आजच्या प्रसंगी येथे आम्ही शिवसैनिकाच्या वतीने, शेतकऱ्याच्या वतीने देण्यात येत आहे.
नाही नाही चला. कापसाला दहा हजार रुपये भाव, कापसाला दहा हजार रुपये भाव.